तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अंबाबाईच्या लाडूने दिले सात कोटींचे उत्पन्न, आठ वर्षांपासून कळंबा कारागृहातील कैद्यांना मिळतोय रोजगार. केजरीवाल म्हणाले, बावीस राज्यांमध्ये मोफत वीज दिली तर मी मोदींचा प्रचार करणार, दिल्लीला एलजीच्या राजवटीतून मुक्त करू. अंगणवाडी सेविकांसह मदतनीसांच्या मानधनात वाढ, कामकाज दोन तासांनी वाढले, एक ऑक्टोबरपासून अंमलबजावणी. हवाई दलाच्या कार्यक्रमाला गालबोट, चेन्नईच्या मरीना चौपाटीवर पाच जणांचा मृत्यू, अनेक जण रुग्णालयात. राज्यात दहा हजार महिलांना ई रिक्षा, छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते योजनेचा आरंभ. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला चाळीस हजार लाभार्थी आणताना दमछाक, तहसीलदारांना दोन हजार ते पाच हजार लाभार्थी आणण्याचे उद्दिष्ट, अंगणवाडी सेविका, आशा सेविका लाभार्थ्यांच्या घरोघरी. एसटीच्या ताफ्यात दाखल होणार दोन हजार पाचशे बस, पर्यायी माध्यमातून महसूल मिळवण्याचा प्रयत्न. पाऊस, ऊन अन पुन्हा ढगाळ, सर्दी तापाने पुणेकर परेशान, वातावरण बदलाचा परिणाम, आजपासून पावसाचा अंदाज. तिरुपती देवस्थानचा मानाचा शालू अंबाबाईला अर्पण, हजारो भाविकांच्या साक्षीने पालखी सोहळा. एकशे पंच्याण्णव एकर जमीन संस्था आमदारांच्या घरांसाठी मंत्रिमंडळ बैठकीत येणार मडबाबाबतचा प्रस्ताव. जनसामान्यांचा राहुल बनले आवाज, विरोधी पक्षनेते म्हणून शंभर दिवसांचा कार्यकाळ पूर्ण. पहिला हिंदू मुख्यमंत्री देणार भाजपाची जम्मू काश्मीरसाठी मोठी रणनीती, राम माधव लागले कामाला, अपक्षांच्या मदतीने गाठणार त्रेचाळीसचा जादुई आकडा. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, अजित पवार बारामती सोडणार, शिरूरमधून लढणार. वेटरच्या नोकरीसाठी कॅनडात हजारो भारतीयांची रांग, वाढती बेरोजगारी आणि घरांच्या वाढत्या किमतीने जगणे कठीण. शिवसेना शिंदे गटाला हव्यात नव्वद जागा, आठवड्यात महायुतीच्या जागा वाटपाची अंतिम बैठक. अवघ्या वीस लाखात ठाण्यात स्वप्नातलं घर, म्हाडाकडून तब्बल आठ हजार घरांसाठी सोडत, चालू महिन्यातच निघणार सोडत. प्रसादात किडे आढळल्याचा दावा, तिरुपती मंदिराबाबत समोर आला पुन्हा नवीन वाद. जंजिरा किल्ला पर्यटकांसाठी खुला, स्थानिक उद्योग व्यवसायाला गती येणार. गॅस जोडणी महिलेच्या नावानेच आवश्यक, तरच मिळणार तीन मोफत सिलेंडर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.